पिकासाठी मल्टीप्लायरचा वापर ऐका.
पुढे आकडे पडेल. मल्टीप्लाय पहिली फवारणी आज तारखेला 21/7 करत आहोत. 12 दिवसाला काय रिझल्ट यायचं पाहून दुसरे मागवायचं आहे.
नांदेडला पाठवलं आहे प्रॉडक्ट विठ्ठल हेलगंडना. तर ते पहिल्यांदा म्हणाले मी जरा वापरून बघतो हळदीवरती आणि रिझल्ट आल्यानंतर मी पुन्हा अजून पुन्हा मागवून घेतो. तर तुम्ही प्रत्यक्ष बघा, मी आहे कोल्हापूर जिल्ह्यातून, प्रॉडक्ट गेले नांदेडला, प्रत्यक्ष डोळ्यांनी बघा. मल्टीप्लायर मागवण्यासाठी कॉल करा मला 7387335217 7020696992, घरपोच मिळेल.
पुढे सरळ कर.
त्याच्या काळामध्ये आता ह्याचा फवारणी चालू होईल, त्याच्यानंतर जेव्हा ते ड्रिंचिंग करतील तेव्हाही वापरतील आणि रासायनिक खतासोबत सुद्धा मल्टीप्लायर वापरतील. धन्यवाद मित्र.